नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogeshwar Sarode, सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी विभाग चिखली, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. या महिन्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची यांत्रिकीकरण अंतर्गत निवड झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना मोबाईलद्वारे मेसेजसुद्धा प्राप्त झालेले असतील. यांत्रिकीकरण अंतर्गत कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावीत, कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत याबाबत आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघूयात. कृषी विभागामार्फत दोन योजना अंतर्गत यांत्रिकीकरणाअंतर्गत लाभ दिला जातो. त्यामध्ये सबमिशन ऑन ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन व स्टेट ॲग्रिकल्चरल मेकॅनायझेशन या दोन योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची निवड केली जाते. या संदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांची निवडसुद्धा झालेली आहे. परंतु डॉक्युमेंट अपलोड करत असताना आपण कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केली पाहिजेत, डॉक्युमेंट अपलोड करताना कोणती काळजी घेतली पाहिजेत याबाबत आपण माहिती बघत आहोत. यांत्रिकीकरणाअंतर्गत आपण अर्ज करत असताना त्यामध्ये दोन पद्धतीनं आपण अर्ज करतो. त्यामध्ये एक स्वयंचलित किंवा मनुष्यचलित, दुसरा दुसरा असतो ट्रॅक्टरचलित. या अंतर्गत आपली निवड होते. स्वयंचलित किंवा मनुष्यचलित जे काही यंत्र आहेत ते यंत्रासाठी ट्रॅक्टरची आवश्यकता नसते. त्यासाठी डॉक्युमेंट अपलोड करत असताना आपल्या स्क्रीनवर दिसतच असेल त्या पद्धतीनं आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जे यंत्र घ्यायचं आहे त्या यंत्राचं कोटेशन म्हणजेच दरपत्रक, ज्यामध्ये ते यंत्र त्याची किंमत किती आहे, त्यावर जी एस टी किती आहे, त्याची सविस्तर अशी माहिती असते. त्या कोटेशननंतर आपल्याला टेस्ट रिपोर्ट, तो अधिकृत मान्यताप्राप्त संस्थेचा टेस्ट रिपोर्ट असावा, ज्यामध्ये agri mechanisation dot N I C dot in या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोर्टलवरती त्या संबंधित यंत्राची नोंदणीसुद्धा झालेली आवश्यक आहे. कोटेशन, टेस्ट रिपोर्ट, त्यानंतर डीलरशिप सर्टिफिकेट. आपण ज्या शेत आपण ज्या विक्रेत्याकडून एखादा अवजार खरेदी करणार आहोत त्या विक्रेत्याची नोंदणी त्या यंत्र विकण्यासाठी आहे का, म्हणजे त्याच्याकडे त्याची डीलरशिप आहे का, या संदर्भात एक डीलरशिप सर्टिफिकेट असतं. ते सर्टिफिकेटसुद्धा आपल्याला अपलोड करावं लागतं. यापैकी कोटेशन, टेस्ट रिपोर्ट आणि डीलरशिप सर्टिफिकेट हे तीन डॉक्युमेंट आपल्याला त्या विक्रेत्याकडून मिळतात. त्यानंतर शेतकऱ्याची कोणती कागदपत्रे महत्त्वाची आहेत त्या संदर्भात आपण चर्चा करूयात. डॉक्युमेंट अपलोड करत असताना यांत्रिकीकरणाअंतर्गत एक शेतकऱ्याचं स्वयंघोषणापत्र व यांत्रिकीकरणाअंतर्गत यंत्र वापराबाबतचं हमीपत्र हे दोन कागदपत्र शेतकऱ्यांनी स्वतः भरून द्यायचे आहेत. त्यानंतर नॅशनलाइज बँकेचा म्हणजेच राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुकची प्रतसुद्धा आपल्याला जोडायची आहे. जर शेती सामायिक असेल, सामायिक खातेदार आपण असाल तर इतर खातेदारांची आपल्याला यामध्ये ना हरकत आपल्याला ॲफिडेविट करून जोडावे लागते. हे झालं स्वयंचलित किंवा मनुष्यचलित यंत्राच्या बाबतीत. त्याचबरोबर ट्रॅक्टर चलित अवजारासाठी आपण ज्यावेळेस आपली निवड होते किंवा आपण अर्ज करतो, अर्ज केल्यानंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करण्यासंदर्भात मेसेज येतो. त्यावेळेस डॉक्युमेंट अपलोड करत असताना ट्रॅक्टर चलित अवजारासाठी आपल्याकडं ट्रॅक्टर असणं आवश्यक आहे, म्हणजेच आपल्याला ट्रॅक्टरची आर सी असणं आवश्यक आहे. आर सी जर कुटुंबातील असेल तरीसुद्धा आपण यंत्र खरेदी करू शकतो, परंतु कुटुंबातील आई वडील व त्यांची अविवाहित मुले या लोकांनाच आपण एका आर सीच्या माध्यमातून लाभ देऊ शकतो. परंतु आर सी वापराबाबत आपल्याला संबंधित आर सी धारकाचं ना हरकत प्रमाणपत्र ॲफिडेविट करून आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यानंतर स्वयंचलित यंत्राप्रमाणेच संबंधित यंत्राचा म्हणजेच आपल्याला ट्रॅक्टरचलित यंत्राचा जे काही आपल्याला यंत्र घ्यायचं असेल त्यामध्ये पेरणी यंत्र असेल, नांगर असेल, रोटावेटर असेल, मळणी यंत्र असेल, मका सोलणी यंत्र असेल किंवा कोणतंही अधिक ट्रॅक्टरचलित अवजार असेल त्या अवजारासाठी आपल्याला त्या अवजाराचं कोटेशन म्हणजेच दरपत्रक, टेस्ट रिपोर्ट तोही मान्यताप्राप्त संस्थेचा असावा, डीलरशिप सर्टिफिकेट व शेतकऱ्याचे स्वयंघोषणापत्र व हमीपत्र हे डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जर एखाद्या शेतकऱ्याची ट्रॅक्टरसाठी निवड झालेली असेल, ट्रॅक्टर अंतर्गत आपण अर्ज करत असताना वीस एच पीपर्यंत, वीस ते तीस एच पी, पस्तीस एच पीपासून मोठा अशा पद्धतीत आपण अर्ज करतो. ज्या ट्रॅक्टरसाठी आपली निवड झालेली आहे त्या ट्रॅक्टरचं म्हणजे त्या एच पीच्या ट्रॅक्टरची आपल्याला कोटेशन, परत टेस्ट रिपोर्ट, डीलरशिप सर्टिफिकेट, हमीपत्र व स्वयंघोषणापत्र, संयुक्त खातेदार असेल तर इतर खातेदारांचे नाहरकत प्रमाणपत्र या पद्धतीनं आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. डॉक्युमेंट अपलोड करत असताना जो काही आपला महाडीबीटी पोर्टलचा टॅब आहे त्या टॅब अंतर्गत शेतकऱ्याला एक ते दोनच टॅब त्या ठिकाणी ओपन करून दिलेले आहेत. त्यामध्ये त्यामध्ये बँक पासबुक या टॅबमध्ये आपल्याला quotation, test report, dealership certificate जोडायचं आहे. त्यानंतर दुसरा जो टॅब आहे ज्यामध्ये आपण इतर खातेदारांचं कन्सर्ट म्हणजेच नाहरकत जोडतो, त्यामध्ये आपल्याला संबंधित यंत्राचा टेस्ट रिपोर्ट असेल, त्यानंतर शेतकऱ्याचं स्वयंघोषणापत्र, हमीपत्र, सामायिक खातेदार असेल तर त्यांचं नाहरकत पत्र या पद्धतीनं आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. बऱ्याच वेळा डॉक्युमेंट अपलोड करत असताना आपण ऑनलाईन सेंटरवाल्यांकडे जातो, त्यांच्याकडे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी देतो, परंतु काही कारणास्तव किंवा काही तांत्रिक अडचणी येत असतील तेव्हा ते काय कोणतेही डॉक्युमेंट अपलोड करून देतात. त्यामध्ये या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जे डॉक्युमेंट आपल्याला आवश्यक आहेत ते डॉक्युमेंट एखाद्या वेळेस जोडले जात नाही. त्यामुळं ज्यावेळेस हा अर्ज आपल्या सहाय्यक कृषी अधिकारी यांच्याकडे तपासण्यासाठी येतो त्यावेळेस त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आपल्याला दिसून येतात. परिणामी तो अर्ज शेतकऱ्याच्या टेबलला म्हणजे त्यांच्या लॉग इनला परत पाठवावा लागतो व शेतकऱ्याला यामध्ये नाहक त्रास होतो, यामध्ये वेळसुद्धा व्यर्थ वाया जातो. त्यामुळं शेतकऱ्यांचा वेळ व्यर्थ जाय व्यर्थ जायला नको, त्यांची अडचण या ठिकाणी निर्माण व्हायला नको, त्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवतोय. या यानुसार आपण सर्वांनी डॉक्युमेंट अपलोड करावेत जेणेकरून आपल्या सर्वांचा त्रास या ठिकाणी वाचेल. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपण कागदपत्र सादर केल्याचा मेसेजसुद्धा आपल्या मोबाईलवरती आपल्याला येतो. त्यानंतर तो अर्ज सहाय्यक कृषी अधिकारी जे आपल्या गावासाठी नेमून दिलेले असतात त्यांच्या लॉग इनला जातो. त्या ठिकाणी त्यांची तपासणी होते व तपासणी अंतर्गत सगळे डॉक्युमेंट जर व्यवस्थित असतील तर ते पूर्वसंमतीसाठी वरिष्ठ कार्यालयाला म्हणजे तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाला ते त पूर्वसंमतीसाठी पाठवतात. त्या ठिकाणावरून आपल्याला पूर्वसंमती मिळते. पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपल्याला मेसेजसुद्धा प्राप्त होतो किंवा सहाय्यक कृषी अधिकारी यांच्यामार्फत आपल्यासोबत कॉन्टॅक्ट केला जातो की पर्टिक्युलर दिवसामध्ये वेगवेगळ्या यंत्रासाठी वेगवेगळ्या योजनांसाठी एक टाईम स्पॅन दिलेला आहे. त्या पर्टिक्युलर टायमामध्ये आपल्याला त्या यंत्राची खरेदी करायची. खरेदी केल्यानंतर आपलं जे अधिकृत जी एस टीचं बिल आहे ते बिल आपल्याला महाडीबीटी पोर्टलला अपलोड करायचं आहे. त्यानंतर यंत्र खरेदी करत असताना आणखी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपला जो काही व्यवहार त्या विक्रेत्यासोबत होणार आहे तो पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने व्यवहार व्हायला पाहिजे, ज्यामध्ये आपण R T G S through व्यवहार करू शकतो किंवा चेक थ्रूसुद्धा आपल्याला व्यवहार करू शकतो. पूर्णच्या पूर्ण व्यवहार आपल्याला हा ऑनलाईन कॅशलेस पद्धतीने करावा लागतो. त्याच्या संदर्भात जे काही डॉक्युमेंट्स असतील, बँक स्टेटमेंट वगैरे असेल, ते स्टेटमेंटसुद्धा आपल्याला पोर्टलवरती अपलोड करावं लागतं. अशा पद्धतीनं आपल्याला पूर्वसंमती मिळते. पूर्वसंमती मिळाल्यानंतर आपण जे काही यंत्र खरेदी करत आहोत त्या यंत्र खरेदी केल्यानंतर आपल्याला बिल अपलोड करायचं आहे. बिल अपलोड केल्यानंतर ते उपकृषी अधिकारी यांच्या लॉग इनला तपासण्यासाठी जातं. संबंधित गावाचे उपकृषी अधिकारी आपलं यंत्र तपासण्यासाठी, त्यांच्या मोका तपासण्यासाठी आपल्याकडे येतात व संबंधित यंत्राची तपासणी करून ते पेमेंट प्रोसेसला पाठवले जातं. अशा पद्धतीनं आपण यंत्रासंदर्भात कृषी विभागामार्फत कारवाई होत असते. यानंतर एक महत्त्वाचा विषय म्हणजेच यापूर्वी म्हणजे आतापर्यंत एका शेतकऱ्याला एक लाखाच्या मर्यादेमध्ये अनुदान एका वर्षासाठी देता येत होतं. समजा एखाद्या शेतकऱ्याची रोटाव्हेटरसाठी निवड झालेली असेल व पेरणी यंत्रासाठी निवड झालेली असेल तर या दोन्ही मिळून आपल्याला जास्तीत जास्त एक लाख रुपये मर्यादेत आपण अनुदान देऊ शकत होतो. परंतु नुकताच काही दिवसापूर्वी शासनाने एक परिपत्रक काढलेलं असून यामध्ये एक लाख रुपयाची अट रद्द करण्यात आली असून शेतकऱ्यांना आवश्यकतेनुसार जे काही यंत्र, जे काही अवजारं आपल्याला घ्यायचे असतील ते सगळेच्या सगळे अवजारं आपण एका आर्थिक वर्षामध्ये सुद्धा आता घेऊ शकतो. त्यामुळं आपण अर्ज करत असताना ज्या यंत्राची आपल्याला आवश्यकता आहे, जे यंत्र आपल्याला खरेदी करायचं आहे त्याच यंत्राचा यंत्रासाठी आपण अर्ज करावा, जेणेकरून आपला लग लगेचच नंबर येईल आणि आपण ते अगोदर सांगितलेल्या प्रोसेसप्रमाणे आपण खरेदी करू शकाल.